नमस्कार, आपण पाहताय Rokhthok Satara. आज आपण चर्चा करणार आहोत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भात. आपण 2 ते 3 विश्लेषण फलटण कोरेगाव मतदारसंघावर केली. रामराजे यांचं वक्तव्य असेल किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आत्ताची स्ट्रॅटेजी असेल. मात्र आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे सिंहाची शिकार करणारे दिगंबर आगवणे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात तुतारी घेणार का? खरं तर दिगंबर आगवणे हे यांच्याबद्दल सांगतो, 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांच्या वेळी रामराजे यांच्या विरोधात असूनही अत्यंत चांगलं मतदान यावेळी त्यांनी घेतलं होतं. 2014 साली 69,214 आणि 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत 89,582 इतकं मतदान हे दिगंबर आगवणे यांनी घेतलं होतं. त्यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी होती. दिगंबर आगवणे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे एकच होते, म्हणजेच एकाच पक्षात ते खास मित्र खरं तर आत्तापर्यंत होते. मात्र काही गेल्या वर्षापासून, 2 ते 3 वर्षापासून त्या दोन मित्रामध्ये वितुष्ट निर्माण झालं आणि खरं तर तो वाद कोर्टापर्यंत गेला, न्यायालयापर्यंत गेला, पोलिसातून पुढे गेला आणि एकमेकावर आरोप प्रत्यारोपसुद्धा झाले. दिगंबर आगवणे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राईट हँड म्हणून गेले 15 वर्षापासून अधिक काळ ते कार्यरत होते राजकारणात खरं तर. मात्र गेल्या 3 वर्षापासून एकमेकावर आरोप करणं, पत्रकार परिषद असतील किंवा इतर गोष्टीच्या बाबतीत आरोप करण्यामुळं खरं तर दोघांच्यात वितुष्ट निर्माण झालं. आणि गेल्या वेळी जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार होते लोकसभेचे, त्यावेळी स्टार प्रचारक म्हणून दिगंबर आगवणे यांनी काम पाहिलं आणि विजयसुद्धा खेचून आणला. खरं तर एकट्या दिगंबर आगवणेचे श्रेय मी म्हणणार नाही, मात्र संघटित ते यश होतं खरं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं. मात्र गेल्या काही वर्षामध्ये एकमेकांच्यातलं वितुष्ट निर्माण झालं आणि गेल्या ह्या निवडणुकीमध्ये दिगंबर आगवणे हे जरी तुरुंगात असले तरी त्यांनी त्यांच्या गटानं खरं तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात काम केलं असं साधारणतः बोललं जात आहे. आजचा विषय आहे सिंहाची शिकार करणारे दिगंबर आगवणे शरद पवार यांना भेटून यांच्याशी चर्चा करून ते तुतारी घेणार का, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि यामुळं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिणाम होऊ शकतो याकडे आपण पाहूयात. सुरुवातीला <clears throat> Ramraje Naik Nimbalkar यांनी गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी एक अचानक वक्तव्य केलं की मला तुतारी घ्यायला कितीसा वेळ लागेल. मात्र खरं तर तुतारी घ्यायला वेळ लागतो आहे, का वेळ लागतो आहे हे सब जानती है पब्लिक, खरं तर आम्ही सांगायची गरज नाही.
तुतारी घ्यायला वेळ का लागतो आहे? कारण पुढचं राजकारण असेल, फलटणचं राजकारण आहे, त्यानंतर त्याबरोबर जोडले गेलेले खटाव मानचं राजकारण आहे, वाईचं राजकारण आहे आणि सातारा जिल्ह्याचं प्राबल्य आहे. यामुळं रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार यांच्यासोबत जाणार का हा मोठा प्रश्न आहे. जातील किंवा नाही ही वेळ ठरवेल. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर तुतारी घेतली तर त्यांचे उमेदवार आमदार दीपक चव्हाण असतील की दिगंबर आगवणे यांना संधी मिळेल याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. आमदार दीपक चव्हाण हे सलगपणे प्रतिनिधित्व करतायत फलटणचं रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली. खरं तर हा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. यामुळं या मतदारसंघामध्ये दोन्ही राजांचं या ठिकाणी प्राबल्य दिसतं. खरं तर रामराजे असतील किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, या दोघांच्या मुवमेंटवर हे साधारणतः हा मतदारसंघ चालतो. मात्र जर दिगंबर आगवणे यांना शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावर जर उमेदवारी मिळाली तर काय फरक होऊ शकतो? दिगंबर आगवणे यांना मानणारा जो गट आहे तो रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचाच काही गट तो दिगंबर आगवणेंचा आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून दिगंबर आगवणे हे कोठडीमध्ये असल्यामुळं आणि त्यांच्यावर होत असलेले आरोप यामुळं सुद्धा या निवडणुकीवर काय परिणाम होईल ही सुद्धा चाचपणी अनेक नेते मंडळी करत आहेत. खरं तर दिगंबर आगवणे यांना उमेदवारी मिळावी यासाठी खुद्द शरद पवार यांच्याकडे सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. शरद पवार यांनी प्रत्येक मतदारसंघातले ज्यावेळी इच्छुक उमेदवारांची यादी घेतली त्या इच्छुक उमेदवारामध्ये साधारणतः 8 उमेदवार इच्छुक म्हणून त्यांच्याकडे यादी गेली. या 8मध्ये दिगंबर आगवणे यांचं नाव आहे. म्हणजेच <clears throat> तुतारीच्या माध्यमातून दिगंबर आगवणे जर निवडणूक लढवली तर मात्र याचा थेट फटका ह्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बसेल का ही वेळ ठरवेल. कारण खासदार असल्यामुळं किंवा खासदार ज्यावेळी होते त्यावेळी खरं तर फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगली कामं त्यांनी केली. याचा प्रत्ययसुद्धा लोकसभेला आला. खरं तर लोकसभेला सुद्धा चांगलं मतदान हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना झालं. याचा अर्थ असा की रामराजे विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी हीच खरी फाईट मोठ्या प्रमाणात होईल. मात्र उमेदवारी कुणाला मिळेल? आमदार दीपक चव्हाण यांना मिळेल की दिगंबर आगवणे यांना मिळेल की रामराजे महायुतीतच राहणार, हा प्रश्नसुद्धा गुलदस्त्यात आहे. मात्र आत्ताची सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिगंबर आगवणे हे तुतारी घेण्याच्या मानसिकतेत आहेत. रामराजे असो अगर नसो, शरद पवार यांचा जो गट आहे तो सोबत घेऊन सुद्धा त्यांची चालण्याची तयारी आहे. कारण फलटणचं जे राजकारण आहे मित्रत्वाचं राजकारण हे आता एकमेकाच्या शत्रुत्वात गेलेलं आहे आणि हे राजकारण एकमेकाच्या विरोधात म्हणजेच दिगंबर आगवणे विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी ही लढाई या ठिकाणी पाहायला मिळेल आणि यामध्ये रामराजे यांची भूमिका खूप महत्त्वाची या ठिकाणी गणली जाईल एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.